होय, तीच की.
हो दादा, तुमचा फोन पडलाय की.
अरे कोणाचा? माझा ना ह्यो आहे माझा फोन.
मग ह्यो पोलिसात देतो.
अरे कशाला पोलिसांच्याकडे देतोय? त्यांच्याकडे लय आहे ती. तू शेजारी सिम कार्ड आणि वापरतोच.
अरे ना बाबा, मी काय सिम बिम काढणार नाही, कोणाचा आहे त्याला देतो.
वाईट झालं बिचाराचं. खरंच वाईट झालं, चांगलं पोरग होतं, असं नको व्हायला पाहिजे होतं.
अहो काय झालं, एवढी गर्दी कसली?
अरे त्या पिट्ट्याला चोराने पाक मारलाय. जाताना त्याच्याकडचं दागिनं, पैसे आणि मोबाईल बी घेऊन गेले ती.
मोबाईल पण नेलाय?
होय, मोबाईल नेलाय.
फोन करून बघतो.
हा, कर कर, म्हणजे कळल.
हा?
अरे या पोरानं फोन चोरलाय हा रो.
अहो, नको. अहो ऐकून घ्या मामा, मामा ऐका की.
हाना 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 त्याला त्याला हाना.
ऐक, ऐक, ए दादा ऐका तरी.
काय काय आहे, काय कायच आहे?
यो मी फोन चोरलेला नाही, मला पडल्याला गावलाय. ऐक, अ?
पडलेला गावलाय, पडलेला गावलाय. कुठं पडलेला गावलाय दाखव. चल उठ.
चला दाखवतो सीसीटीव्ही तिथं.
उठ उठ.
अय, इथं पडलेला मोबाईल बघा, सीसीटीव्ही सांगा त्यासनी.
हो मामा, तुमचं सीसीटीव्ही दाखवा जरा.
सीसीटीव्ही महिना झाला बंद आहे.